केअर टेकर भाग अठ्ठावीस. आरवने मीराच्या गुडघ्यावर हलकेच पट्टी बांधली होती. मग तो उठून परत रूममध्ये गेला. मीरा मात्र अजूनही तिथेच समोर बसलेल्या टायगरकडे नजर लावून बसलेली होती. आता रूममध्ये जायचं तर हा लंगडा पाय घेऊन जावं लागेल आणि परत थोड्या वेळाने जेवण बनवायचंच आहे, मग परत आणखीन बाहेर यायचं. त्यापेक्षा ना मी काही वेळ इथेच थांबते, मीरा मनाशीच म्हणाली. पण ही जागा तर टायगरच्या समोरचीच आहे, इथे कसे मी बसणार? ती हलके चेहरा दुसरीकडे फिरवते, टायगरला पाठ देते, पण मनात एक संशय डोकावतो. काय माहिती अचानक पाठीमागून आला तर? नाही नाही नको, त्यापेक्षा त्याच्याकडेच तोंड करून बसलेलं बरं आहे ना. मीरा परत मनाशी बोलते आणि हळूच परत त्याच्याकडे नजर करते. ती त्याच्याकडे बघतच त्याच्यासमोर चेहरा करून बसलेली होती. तेच टायगर काही हलतोय का, तो उठतोय का, तिच्यावर तो झेपावतोय का, हेच ती बघत होती. मीरा त्या सोफ्यावरती बराच उशीर फक्त समोर बसलेल्या टायगरकडे बघत होती, कारण तिला खूपच जास्त कुत्र्याची भीती वाटत असायची. पण इकडे मात्र आपला टायगर एका कोपऱ्यामध्ये जी छोटीशी गादी ठेवलेली होती, जी त्याच्यासाठीच ठेवलेली होती, त्यावरती निवांतपणे त्याच्या दोन्ही पायांवरती त्याचं तोंड ठेवून झोपलेला होता. मीरा त्या सोफ्यावर बसून बऱ्याच वेळेपासून टायगरकडे बघतच होती. डोळे विस्फारलेले, चेहऱ्यावरती भीती आणि मनात हजार शंका. हा अचानक झेपावला तर मी पळू तरी कशी? हा पायच साथ देत नाही. पण इकडे आपला टायगर, त्याला काहीच फरक पडलेला नव्हता. तो तर कोपऱ्यातल्या त्याच्या लाटक्या गादीवर दोन्ही पायांना आपलं गोलगोल तोंड टेकून असा झोपलेला होता, जणू काही आयुष्यभराचं काम करून तो दमलायच. बराच वेळ एका स्थितीत बसून टायगरच्या हालचालींकडे लक्ष ठेवत मीरा काहीशी बेजार झालेली होती. पण तेवढ्यात तिला परत एकदा पावलांचा आवाज ऐकू येतो. तिचं हृदय क्षणात धडधडायला लागतं. टायगर उठला का? तिने चटकन टायगरकडे पाहिलं. टायगरने सुद्धा झोपेतून डोळे उघडले होते. आता दोघेही सरळ समोर बघत होते, जणू युद्धभूमीवर दोन सैनिक एकत्र सावध झाले. आणि टायगर झटकन उभा राहतो. मीरालाही टायगर उभा राहिल्याबरोबर धस्स झालेलं होतं. पळायचं का आता? पण पाय तर लंगडा आहे, सोफा तरी पकडते. मीरा घाबरून दोन्ही हाताने सोफा पकडते आणि ती सोफ्यावरून उठण्याचा प्रयत्न करू लागते. पण टायगर तिच्या दिशेने अजिबात येत नाही. तो उलट तिच्या पाठीमागे कुठेतरी धावत जातो. हां, हा माझ्या मागे कुठे गेला? ती मनाशीच बोलते आणि ती झटकन वळते आणि समोर आरव उभा असलेला तिला दिसतो. ओ गॉड! मीरा स्वतःच्या छातीवरती हात ठेवते आणि दीर्घ श्वास घेते. मला वाटलं हा टायगर परत अंगावरती झोपावतोय की काय.
तेच आरव शांतपणे टायगरकडे झुकतो, त्याच्या डोक्यावरून हात फिरवतो. शांत रे शांत, काही नाही झालं. त्याचा आवाज अगदी अलगद होता. टायगरला थोडं गोंजारून तो त्याला गादीकडे पाठवतो. जा, झोप तुझी पुरी कर. टायगर ही नम्र शिष्यासारखा गादीवर जाऊन पडतो. आरव दरवाजाजवळ जातो, एक पार्सल उचलतो आणि परत घरात येतो. मीरा अजूनही गोंधळलेल्या नजरेने त्याच्याकडे बघत बसलेली असते. तेच इकडे आरव थेट पार्सल घेऊन किचनमध्ये गेला होता. मीरा मागून पाहत होती. हा काय करतोय? पार्सल कशाचं घेऊन आलेला आहे आणि त्या पार्सलचं काय करायचं आहे याला? तिने हलकेच मान वळवून पाहिलं. आरवने पार्सल उघडलं, त्यातून काहीतरी काढलं आणि बाजूला ठेवलेला कांदा चिरायला सुरुवात केली होती. त्याच्या हातात एक स्टीलचं ताट होतं. तो चक्क जेवण बनवतोय. मीराला तर खरंच हे बघून विश्वासच बसत नव्हता. हां, हा जेवण बनवतोय का? म्हणजे खरंच? तिच्या कपाळावरती आठ्या आलेल्या होत्या. मीरा चटकन उठायचा प्रयत्न करते, पण पायाला थोडं दुखतं. तरीही तिने दोन्ही हातांनी सोफा पकडलेला होता. तेवढ्यात आरवचा तिला न बघता आलेला आवाज तिच्या कानांवरती पडला. उठायची काही गरज नाही, शांतपणे तिथे बसून राहा. त्याचा आवाज शांत पण तिला स्पष्ट समजेल अशा ठामपणाने भरलेला होता. आरवचा आवाज ऐकून मीरा क्षणभर थांबते. सर, हे तुम्ही काय करत आहात? मीरा चटकन विचारते. ती अर्धवट उठलेली असतेच. आरव काही न बोलता त्याच्या पार्सलमधून काहीतरी ताटात ठेवतो. तुम्ही तुम्ही जेवण बनवत आहात का? तिचा प्रश्न अजून थांबलेला नव्हता. आरवने न बघताच उत्तर दिलं, अगदी शांत पण ठाम आवाजात. तू नको काही बोलूस आणि उठण्याचा तर विचारही करू नकोस. पण मी मी बनवते ना जेवण. काहीही गरज नाही, मी करू शकतो. तू फक्त तिथे बसून राहा आणि माझी ऑर्डर आहे, त्यामुळे मला प्रश्न विचारायचे नाहीत. आरवचा स्वभाव तिला माहीतच होता. तो बोलतो ते फक्त बोलत नाही, त्याच्या प्रत्येक शब्द म्हणजे आदेश आणि त्यात विचारणं, स्पष्टीकरण देणारं काहीच नसतं. ती तशीच परत सोफ्यावरती बसते, पण नजर मात्र थांबत नाही. हा माणूस काय नक्की करतोय? आरव त्या पिशवीतून एक ताट बाहेर काढतो. त्या चिकनचे तुकडे असतात. मीराच्या डोळ्यांचा कटाक्ष थेट ताटावरती होता. बापरे, याने चिकन मागवले, ती मनातच म्हणते. आता हे चिकन ताटात आहे, पण गॅसवर काय होतं हे बघायला हवं. मीरा मनाशीच बोलते. आरव काय करतो हे तिला बघायचं होतं. आरवने एकीकडे कांदा चिरायला सुरुवात केलेली होती. अगदी प्रोफेशनल हाताने प्रोफेशनल पद्धतीने तो कांदा चिरत होता. म्हणजे याला चिरता तर येतं. हे बघून एखाद्या बायका तर प्रेमातच पडतील आणि मी मात्र इथे बसून फक्त हरणासारखी डोळे विस्फारून बघते. आरवने एका ताटामध्ये ते चिकन ओतलं. त्याच्या हालचालीमध्ये एक वेग होता, पण गडबड नव्हती. एक प्रकारची सवय होती. त्याने हाताने अंदाज घेत मीठ टाकलं, हळद हलक्याच हाताने भुरभुरली. त्यावर कोथिंबीर टाकताना त्याच्या चेहऱ्यावर थोडं समाधानही झळकलं. आले लसूण पेस्ट तर अगदी सफाईदारपणे मिसळली गेली. पण तो गरम तेलाच्या कढईत कांदा टाकतो. तेवढ्यात मीरा भुवया उंचवून पाठीमागे येऊन पाहते.
हा खरंच हे सगळं बनवतोय? मस्त वास येतोय, ती नकळत म्हणते. आरव त्या चिकनला नीट परततो, मग त्यावर प्लेट ठेवून थोडंसं पाणी ओततो आणि आच मंद करतो. दुसऱ्याच बाजूला कुकरमध्ये भात लावलेला असतो. सगळं केल्यावर तो शांतपणे मोबाईल हातामध्ये घेतो आणि मोबाईलमध्ये काहीतरी बघत तिथेच उभा राहतो. मीरा ती पहिल्यापासून सगळं काही बघत असते. तिच्या डोक्यामध्ये विचारांची गर्दी. या माणसाला जेवणसुद्धा बनवता येतं का? आणि एवढं सहज? म्हणजे इथे एकटाच राहतो, म्हणजे असेल याला जेवण बनवायची सवय. पण हे सगळं माझ्या पायाला लागलं म्हणून आहे का, की खरंच काहीतरी तो बदलतोय? ती थोडीशी पदर नीट करते, डोकं पाठीमागे टेकवते आणि हळूच म्हणते, आजचा आरव थोडा वेगळा वाटतोय, थोडासा शांत, थोडासा आपला. की हे सगळं काही मीच जास्त विचार करते म्हणून मला वाटतंय. सुमारे अर्ध्या पाऊण तासानंतर मीराला किचनमधून हालचालींचा आवाज ऐकू आला. तिने सावधपणे डोळे उघडून पाहिलं. भात तयार झाला होता आणि चिकनही छान शिजलेलं हो दिसत होतं. मीरा उत्सुकतेने बघत होती, पण आरव काय करतो हे अजूनही तिला समजत नव्हतं. आरवने तीन ताट नीटसर लावले होते. तो त्यातलं एक ताट पटकन उचलतो आणि टायगरकडे जातो. टायगरच्या डोळ्यात चमक आली. चिकन बघतानाच तो तुटून पडल्यासारखा झाला. आरवने त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला आणि मग किचनमध्ये परत आला. आरव आधी हात धुतो, मग दोन ताटात भात नीट घेतो. बाजूला एका मोठ्या वाटीमध्ये चिकन शिजलेलं ठेवतो. त्या दोन ताटांना हातात घेऊन तो हॉलमध्ये परत येतो. एक ताट मीरा पुढे ठेवतो आणि दुसरं ताट हातामध्ये धरून सोफ्याच्या दुसऱ्या बाजूला बसतो. आरव नेहमीसारखा शांत होता. खरं तर त्याचं शांतपण इतकं खोल असायचं की त्याच्या भोवतीची हवासुद्धा जरा थांबून जायची. सोफ्याच्या एका कोपऱ्यात तो नीट बसलेला, हातात ताट, डोकं किंचित झुकलेलं, नजर फक्त ताटावरती. आवाज नाही, हालचाल फक्त जेवणाच्या घासांची. प्रत्येक घास तो इतका शांतपणे घेत होता की जणू त्या शांततेलाच तो चाखत होता. त्याच्यासमोर बसलेली मीरा मात्र गोंधळलेली होती. तिचं ताट तसंच, पण नजर मात्र आरवकडे. कधी त्याच्या हातांच्या हालचालींकडे, कधी त्याच्या कपाळावरच्या आठींकडे आणि पुन्हा एकदा त्या चिकनच्या तुकड्यांकडे. तिला कळेनासं झालं, एवढ्या थंडपणे तो कसा काय हे सगळं काही खाऊ शकतो? ना कुठलाही रस्सा, ना एखादी भाजी, फक्त उकडलेलं चिकन आणि फक्त भात. असं कसं कोणी खाऊ शकतं? तेवढ्यात आरव बोलला, नजर न उचलता, फक्त शांत आवाजात, ताट फक्त बघायला दिलं नाही, जेवण करायला दिलंय, जेवून घे. त्या एका वाक्याने मीराच्या विचारांना एक जोरदार धक्का बसला. ती भानावरती आली. पटकन ताट हातात उचललं, पण मनात काहीतरी खदखदत होतं. त्याच चिकनकडे बघत तिने मनातल्या मनात कुरकुर केली, या माणसाला काही चिकन फक्त असंच बनवता येतं का? फक्त उकडून छान तिखट मसाला करून रस्सा का नाही केला? की एखादं सुक्खं तरी? भाताबरोबर खायला रस्सा लागतो ना थोडा. मीराचा तो विचार मनातच राहिला असता तर तिचं नाव मीरा कसली? शांत कुठे बसणार होती ती? ती आरवकडे बघते. त्याच्या शांततेला तिच्या प्रश्नांचा सूर भिडवते.
हे चिकन तुम्ही असं का बनवलं? म्हणजे मसाला करून तिखट केलं असतं तर, रस्सा केला असता तर तर अजून छान लागलं असतं ना हे चिकन. भाताबरोबर हे असं कोरडं खायचं कसं ना? मीराचं बोलणं ऐकून आरवने शांतपणे त्याचा एक घास तोंडामध्ये टाकला. तो थोडासा थांबला. नजर अजूनही त्याच्या ताटावरतीच होती. मला जिममध्ये असंच चिकन लागतं, त्यामुळे मी कायम असंच चिकन खात असतो, आरव शांतपणे बोलतो. त्याचं हे उत्तर ऐकून मीराचं तोंड चटकन वेडवाकडं झालं. कपाळावरती आठ्या आल्या आणि तिला तिच्या मनातलं सगळं काही बोलल्याशिवाय राहवलंच नाही. अहो सर, तुम्ही जिम लावलेली आहे ना, पण मी कुठे जिम लावलेली आहे? तुम्हाला असं उकडलेलं चिकन हवंच होतं तर फक्त तुमच्यासाठी तसं बनवायचं ना. माझ्यासाठी तुम्ही मसाला टाकून एखादा छानसा रस्सा केला असता तर काय बिघडलं असतं तुमचं? तसं मस्तपैकी चिकन मटन त्याचा झणझणीत रस्सा, काय सांगू सर, गरमागरम भातावर ओढला ओढायला ना तेव्हा तो पहिला घास ओठांवर यायच्या आधी मस्त डोळे मिटतात. आधी तो रस्सा तो मस्तपैकी सुरकण वगैरे वडायचा, हाताने वडायचा एक एक घोट, किती भारी वाटतं ना, मनाला एकदम दिलासा वाटतो. ती बोलता बोलता भावनांनी भरून आली होती. आरव काही क्षण गप्पच राहिला. मग शेवटी नजर ताटावरून हलवत तो तिला पहिल्यांदा शांतपणे बघतो. आरवच्या चेहऱ्यावरचं ते शांत निर्विकार भाव बघून मीरा क्षणभर गप्पच बसते. तिच्या मनात जरी बंडखोर लाट उसळल्या होत्या तरी त्याच्या त्या शिस्तीतल्या शांततेला विसंगवादी सूर द्यायची तिची इच्छा होत नाही. ती थोडक्या शब्दातच स्वतःचं म्हणणं मागे घेत हळू आवाजातच बोलते, नाही पण ठीक आहे ठीक आहे, तुम्ही असं बनवलेलं आहे ना, ठीक आहे, असं सुद्धा खाऊ शकते मी, काही हरकत नाही. एक दिवस असं खाऊन बघायला काय हरकत आहे ना, खाते खाते मी. हे काय खाते? ती स्वतःला समजावत आणि त्यालाही थोडी सुसंवादाची वाट दाखवत ताटातलं भात आणि ते साधंसं चिकन घेते. पहिला घास तोंडात जातो. क्षणभर तिचे डोळे थांबतात. तिला आठवतं, असं चिकन मी कधीच खाल्लं नव्हतं. पण तरीही तो चव तिला आश्चर्यचकित करतो. साधेपणा ती चव ताटातल्या त्या घासात काहीतरी वेगळं होतं. कदाचित त्याच्या हातचं होतं म्हणून. मग ती पटकन आरवकडे बघते. डोळ्यात हलकंसं चमकलेलं कौतुक. वा, भारी झालं हे, छान चव आहे की तुमच्या हाताला, खूप छान बनवले तुम्ही. मला वाटलं नव्हतं म्हणजे एवढं छान तुम्ही बनवाल. मी तर समजले होते उगाच फक्त दाखवायला तुम्ही किचनमध्ये गेलेला आहात, पण येतं बरं का तुम्हाला सुद्धा काहीतरी बनवता येतं. मला वाटायचंच तुम्हाला फक्त ना रागवता येतं की काय, पण नाही हो, येतं बरं का तुम्हाला, आपुलकीने काहीतरी बनवायला येतं बरं का. मीरा परत एकदा हलकंसं हसते. घास तोंडामध्ये टाकत तो चवळ चवळ थोडं मानेला वळण देते आणि आरवकडे मिश्किल नजरेने बघते आणि बोलते, सर, तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का? आरव न हलता तिच्याकडे पाहतो. मीरा आता पुरती रंगात आलेली असते. सर, तुम्ही किचनमध्ये गेला ना त्या क्षणी मला पहिल्यांदा काय वाटलं असेल सांगू? आरव काहीही बोलत नाही, फक्त भुवया किंचित उंचावतो. म्हटलं आता झालं, तुम्ही नक्कीच राग स्पेशल थाळी बनवणार, म्हणजे ताटात चिकन नसलं तरी रागाचा असा तडका असणार की भात नुसता वाफेल. ती थोडी खुदकन हसते आणि पुढे म्हणते, पण खरंच माझं चुकलं, मला वाटलं नव्हतं की तुम्हाला इतकं छान बनवता येईल. तुमच्याकडे भांडी नीट हाताळण्याचा संयम आहे हे मला माहिती नव्हतं बरं का. म्हटलं राग नीट हाताळायचा पण कढई शक्य नाही. आरवचं चेहऱ्यावरचं हसणं झाकलेलं असतं, पण त्याच्या डोळ्यामध्ये एक मजेशीर चमक दिसते. मीरा अजूनही गप्पांच्या मोडमध्ये होती. तिच्या चेहऱ्यावर समाधानाची छटा, जिभेवर चिकनचा स्वाद आणि मनात मिश्किल खेळ सुरू होता. आणि एवढंच नाही बरं का, ती थोडा घास घेऊन थोडंसं वळत म्हणाली, तुम्ही ना जेव्हा पहिल्यांदा तुमच्या त्या कुत्र्याला नाही नाही म्हणजे तुमच्या त्या टायगरला टायगरला हो चिकनचं ताट दिलं ना, मग मी एक मिनिट विचारच केला, झालं टायगर आता खल्लास. आरवचा चेहरा मीराचं बोलणं ऐकून हलकासा बदलतो. मीरा मात्र थांबायचं नावच घेत नव्हती. म्हटलं आता टायगर राहत नाही काय काय, ही शेवटची थाळी त्याची, चिकनमध्ये टायगरचं भविष्य संपलं. पण इतक्यात ती बोलता बोलता थांबते. आरव तिच्याकडे थोड्या तिरक्या नजरेनं बघत होता. तुझं पुढचं वाक्य माझ्या पेशन्सवर अवलंबून आहे या एक्सप्रेशनने तो तिच्याकडे बघत होता. मीराला सुद्धा त्याचे एक्सप्रेशन समजलेले होते. मीरा पटकन स्वतःला सावरते. चेहरा गोंधळलेला पण पक्की मुरलेली. नाही नाही म्हणजे टायगर एवढ्या आवडीने खातो हे बघून हो मी खुश झाले. म्हटलं चला कोणीतरी तुमच्या स्वयंपाकावर प्रेम करतंय. आरव काहीच न बोलता शांतपणे पाण्याचा घोट घेतो. मीरा मनातच म्हणते, धोक्याची पातळी पंच्याहत्तर टक्के, पण जीव वाचला. मीरा हळूहळू आरवकडे बघते आणि नकळत एक हास्य तिच्या ओठांवरती येतं. सर, एक विचारू? आरव नजर उचलतो. त्या नेहमीच्या थोड्या संयमाच्या आणि थोड्या आता काय नजरेनं तो तिच्याकडे बघतो. मीरा गंभीर चेहरा करून म्हणते, तुम्ही स्वयंपाक केव्हा शिकलात? म्हणजे राग आला की तुम्ही थेट फोडणी देता का? आरव थोडा चमकतो. मी कॉलेजमध्ये होतो त्यावेळी शिकलो आहे थोडं, आरव बोलतो. मीरा डोळे मोठे करून म्हणते, वा, म्हणजे मुळातच तुम्ही हुशार आहात. मीरा न कळत हसत पुढे म्हणते, पण सर एक सांगू का, तुम्ही जेव्हा रागवता ना तेव्हा आवाज तुमचा मोठा नसतो तुमचा, पण नजरेतून डोस असतो. म्हणजे जणू एखादं वरण उकळतंय पण झाकण झाकून. आरवचा चेहरा तसाच शांत, पण नजरेत आता एक हलकीशी हसरी रेघ उमटते. मीरा मग हळू आवाजात म्हणते, पण आज जरा वेगळं वाटलं बरं का, तुम्ही स्वयंपाकात एवढं लक्ष घातलं हे बघून. म्हटलं या माणसाच्या रागाखालचा माणूस कधी दिसतोय, पण आज कितीतरी दिवसातून तुमचा तो माणूस मला आज दिसला. आरव एक क्षण गप्प राहतो. त्याच्या मनात काहीतरी हलतंय, पण तो बाहेर दाखवत नाही.
खूप बोलतेस ना तू, असं नाही का तुला वाटत? आरव शांतपणे बोलतो. आरवचे बोलणे ऐकून मीरा थोडं दचकते, पण लगेच तिचा बडबडत्या जनरेटर सुरू होतो. चेहरा हळूसा दुखावलेला. नाही हो सर, मी कुठे जास्त बोलते. मला ना फक्त मोजकंच बोलायची सवय आहे. मी अजिबात जास्त बडबड करत नाही. ती एक श्वास घेते, पण आरव अजून काही बोलत नाही म्हणून ती पुढे सुरू करते. कसं असतं ना सर, माणसानं मोजकंच बोलावं म्हणजे माणसाची किंमत राहते. उगीच बडबड केली की लोक म्हणतात काय चिवचिव करते. पण मी तसं नाही करत, मी फक्त थोडंसं बोलते. आरव नजर खाली ताटाकडे शांत, पण त्याचे डोळे तिच्या प्रत्येक शब्दावरती थांबलेले. पण सर एक गोष्ट सांगा ना, मी जर थोडंफार बोलत असले ना तरी तेवढंसुद्धा ऐकायला तुम्ही कुठे थांबता? तुम्ही फक्त राग, चिडचिड, त्रासच मला देत असता. एवढंच तुम्ही करत असता. फक्त रागीट कटाक्ष टाकून माझी चिडचिड तुम्ही वाढवत असता. या घरात आल्यापासून तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा, मी एकदाही मन मोकळं करून कधी तुम्ही मला बोलून दिलेलं आहे का? नाही ना. कधी ऐकून घेतलं का तुम्ही मला? नाही ना. आज जे मी बोललेले आहे ना तेवढंच मला वाटतंय की आपण काहीतरी बोललो आहे. एवढ्या दिवसातून मी तोंड उघडलं असं मला वाटतंय. ती डोळे वळवते, थोडीशी सुस्कारा टाकते. झाली तुझी बडबड करून, आता जेवून घे शांतपणे. जेवताना मला बोललेलं नाही आवडत. आरव थोड्या पण ठाम शब्दात म्हणाला आणि परत आपल्या ताटाकडे लक्ष देऊ लागला. मीराने थोडंसं नाक मुरडत त्याच्याकडे पाहिलं. ठीक आहे, नाही बोलत असं म्हणून तिने खांदे ओढत पुन्हा जेवायला सुरुवात केली. पण तिच्या चेहऱ्यावरचा त्या नाही बोलत मागचा त्रास लपवणं जरा कठीणच होतं. जेवण संपल्यावर आरव उठला, स्वतःच ताट उचललं आणि मीराचं आणि टायगरचं ताटसुद्धा उचललं. ती काही बोलणार तोपर्यंत तो म्हणाला, राहू दे, मी ठेवतो. आणि तो सरळ किचनमध्ये निघून गेला. मीराच्या डोळ्यात क्षणभर आश्चर्य आणि आदर एकत्र चमकून गेले. इतक्या शांतपणे कुठलाही गाजावाजा न करता तो हे सगळं काही करत होता. तिच्या मनात विचारांची गर्दी झाली, पण चेहऱ्यावर एक हलकी हसू आलं. माझं ताट उचलणारा आरव आज काहीतरी वेगळं होतं. तिची नजर किचनकडे वळली आणि ती पहिल्यांदाच त्याच्या न कळत त्याच्या न बोलणाऱ्या प्रेमाकडे ओढली गेली. आरव किचनमध्ये होता. त्याने सिंकच्या भांड्यामध्ये ताटं तशीच ठेवली आणि हात धुवून मीराकडे परत आला. तुला आता आराम करायचा आहे ना, चल मी तुला रूमपर्यंत सोडतो, त्याने सावधपणे पण ठामपणे सांगितलं. मीरा त्याचं हे वेगळं वागणं पाहून थोडीशी आश्चर्यचकित झालेली होती, कारण पहिल्यांदाच ती त्याचं असं वागणं बघत होती. तिच्या डोळ्यात एक विस्मय होता. हा माणूस खरंच बदललेला आहे का? ती मनात विचार करू लागली. खरंच त्याला माझी काळजी आहे, पण यावर विश्वास ठेवणं थोडं कठीण आहे. तिने त्याच्याकडे बघत काहीसं बोलायचं ठरवलं, पण तो आधीच म्हणाला, माझ्याकडे अजिबात जास्त वेळ नाही, चल आता. मीरा मनात मध्ये म्हणाली, तुमच्याकडे वेळ नाही तर मग इथे कशासाठी थांबलेला आहात?
पण तिने काही न बोलता त्याचा हात पाहू लागली. आरवने तो हात घट्ट पकडला आणि दुसरा हात हळूच तिच्या कमरेभोवती गुंडाळला. मीरा थोडीशी डगमगली, पण त्याच्याकडे बघतच राहिली. आरव मात्र अगदी शांत पुढे बघत होता. मीरा काही वेळ त्याच्याकडे पाहत होती. नंतर हळूहळू त्याच्याबरोबर चालत ती तिच्या रूममध्ये निघून गेली. आरव मीराला तिच्या रूममध्ये घेऊन येतो. तिला हळूच बेडवरती बसवतो आणि काहीही न बोलता आपल्या रूममध्ये निघून जाऊ लागतो. अचानक मीराचा आवाज येतो, सर एक मिनिट. मीराचा आवाज ऐकून आरव थोडा थांबतो, पण मीरा अजून पुढे बोलते, सर म्हणजे खरं तर thank you. माझ्या गुडघ्याला जरा त्रास झाला होता, त्यामुळे तुम्ही मला जेवण करून दिलं, अगदी ताटसुद्धा हातामध्ये दिलं आणून दिलं आणि मला माझी तुम्ही काळजी घेतली, औषध लावलं, यासाठी खरोखर thank you. Mira बोलल्यावर आरव थोडा शांत बसतो आणि परत मग म्हणतो, हे मी सगळं काही माझ्या तुझ्यासाठी नाही केलं, माझ्यासाठी केलं. टायगर घरी आला होता ना, त्याला माझ्या हातचं चिकन खायला द्यायचं होतं, त्यामुळे मी आज चिकन बनवलं होतं. तुझी काळजी यामध्ये आहे असं नाही. हे ऐकून मीरा काही क्षण स्तब्ध राहते. मनात येतं, हा माणूस म्हणजे खरंच थोडं कठीण आहे. मला वाटलं होतं गुडघ्याला लागलं म्हणून तो काळजी घेतोय, पण त्याला तर फक्त त्याच्या कुत्र्यासाठी काळजी आहे. तरीही त्याने ताट मला दिलं, औषध लावलं आणि माझ्या रूममध्ये आणलं, म्हणजे काहीतरी माणुसकी तरी आहे यामध्ये. कदाचित तो त्याचा कठोरपणा फक्त दुसऱ्यांना काळजी दाखवू नये म्हणून असा दाखवत आहे. मीरा मनाशीच विचार करते, हा माणूस जरा थोडा वेळ दिला तर कदाचित माणसांमध्ये येऊ शकेल. आजच बघितलं तर त्याच्यात अजूनही माणुसकी शिल्लक आहे. मीराला थोडी झोप लागलेली होती. तेवढा तिचा फोन वाजतो. ती डोळे अर्धवट उघडत मोबाईलमध्ये पाहते. स्क्रीनवरचं नाव पाहून ती पटकन ताडकन उठते आणि कॉल रिसीव्ह करते. हां डॉक्टर, बोला ना, काय झालं? ती थोडीशी घाबरतच विचारते. मिस मीरा, तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. तुमच्या आईसाठी किडनी डोनर सापडलेला आहे. काय? खरंच? मीरा आश्चर्याने आणि आनंदाने बोलू लागते. होय, आणि पुढची सगळी काही प्रोसेस लवकरात लवकर सुरू करायची आहे, पण त्याआधी मला तुमच्याशी थोडं बोलायचंसुद्धा आहे. तुम्ही शक्यतो लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये येऊ शकाल का? हो हो डॉक्टर, का नाही, हे काय मी आत्ताच येते, काही वेळातच मी पोहोचते. मीरा म्हणत लगेचच कॉल कट करते. ती उत्साहाने आणि आनंदाने दोन्ही हात जोडते. टेबलावर ठेवलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीकडे बघतच म्हणते, thank you, thank you Ganpati Bappa, खरंच thank you. तू ऐकलंस माझं, माझ्या आईसाठी तू डोनर पाठवलास आणि तिचं ऑपरेशन होईल, ती बरी होईल, आमच्यासोबत राहील. मीराचे डोळे पाणवतात. बाप्पा, आता मी नक्की एकवीस मोदकांचा नैवेद्य करेन, तुझ्या मंदिरात येईन, पण आधी डॉक्टरांना भेटून येते. ती स्वतःशीच बोलत पटकन उठते, पण तिच्या गुडघ्याला त्रास होतो. उठताना वेदना जाणवतात. ती थोडी वाकते. चेहऱ्यावर वेदनेचा हलकासा चेहरा उमटतो, पण तिच्या चेहऱ्यावरचा उत्साह काही कमी होत नाही. नाही नाही, आता काहीही झालं तरी मी जाणारच, ती स्वतःला म्हणते. ती वेदना झटकून कसंबसं उठते आणि लवकरात लवकर आवरायला सुरुवात करते.
मीरा कसंबसं उठते. पायाला त्रास होतो हे स्पष्ट जाणवत असलं तरीही तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक असते. तिचं मन एकाच विचारामध्ये गुंतलेलं असतं. आई, माझी आई, माझी आता आई बरी होणार. आई आता पुन्हा माझ्यासोबत असणार, हसणार, बोलणार. ती हळूहळू चालत वॉर्डरोबकडे जाते. एका हाताने दरवाजा धरून उभी राहते आणि दुसऱ्या हाताने पटापट कपडे बाहेर काढते. वेळ न घालवता पटकन कपडे बदलते. चेहऱ्यावर थोडासा घाम, पण डोळ्यामध्ये तिच्या समाधान होतं. ती आरशात एक क्षण स्वतःकडे बघते. डोळ्यात थकवा असला तरीही मनात विलक्षण ताकद होती. ती पटकन तिची पर्स उचलते आणि चालायला लागते. चालताना गुडघ्याच्या दुखण्यामुळे प्रत्येक पावलावर थोडीशी अडखळत असते, पण ती मात्र काही थांबायचं नाव घेत नाही. मीरा तिची पर्स उचलते आणि रूममधून बाहेर पडते. चालता चालता एकदम थांबते. आरवला सांगितलं पाहिजे, निदान सांगून तरी जावायला हवं, ती मनात म्हणते. ती आरवच्या रूमच्या दिशेने वळते. दरवाजा पूर्ण बंद नसतो, थोडासा उघडाच असतो. मीरा हळूवारपणे दरवाजा हलवते आणि आत डोकावते. सर, ती हळू आवाजात बोलते, पण रूममधून कोणताही आवाज येत नाही. आरव कुठे दिसत नाही. ती थोडी वेळ तिथे उभी राहते, नजर फिरवते. सगळं शांत. आरव कदाचित घरातच नाही का? कुठे गेला असेल हा माणूस? ती मनातच विचार करते. काही क्षण विचार करते आणि मग स्वतःला समजावते. नाही नाही, वेळ वाया घालून मला अजिबात चालणार नाही. मला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये गेलंच पाहिजे आणि डॉक्टरांना भेटलंच पाहिजे. आता हा माणूस मला कधी भेटेल काय माहिती. त्यापेक्षा मी आधी हॉस्पिटलमध्ये जाते, डॉक्टरांना भेटते, नंतर घरी आल्यानंतर त्या दहशतवादी माणसाला काय सांगायचं ते मी बघेन. मीरा मनाशीच बोलते आणि पटकन दरवाजा उघडून घराच्या बाहेर पडते. चला गाईज, आजचा हा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. आपली मीरा आरवशी आता थोडंसं कम्फर्टेबल होऊन बोलण्याचा प्रयत्न करत आहे. तिचा मूळ स्वभाव ती आरवला दाखवत आहे. ती आरवला न घाबरता निवांतपणे त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे. आता बघूया मीराच्या या वागण्यामुळे तरी तो थोडासा काही माणसांमध्ये येतो का, तो त्याचं दुःख विसरतो का, आणि आता मीराच्या आईचं ऑपरेशनसुद्धा नीट होतं का, सगळं काही पुढे तुम्हाला समजेलच. बाकी आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. आणखीन एक, मी आत्तापर्यंत रात्री पार्ट अपलोड करत होते, पण काही वेळेला ते मागं पुढं होत होतं, मला ते जमत नव्हतं. पण तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, उद्यापासून मी रोज सकाळी बारापर्यंत पार्ट अपलोड करेन. सकाळीच पार्ट अपलोड करण्याचं मी टायमिंग ठेवत आहे, जेणेकरून तुम्हाला जास्त वाट बघावी लागणार नाही. कारण रात्री पाऊस येणं, लाईट जाणं, नेटवर्क नसणं अशा बऱ्याच गोष्टी होत असतात. त्यामुळे सकाळी बारापर्यंत मी पार्ट अपलोड नक्कीच करेन. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, रोज सकाळी बारापर्यंत पार्ट अपलोड होत जाईल. त्यामध्ये थोडंसं मागे पुढे होणार असेल तर मी तुम्हाला त्या अपडेट्स देतच राहीन. बाकी व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा मी पोस्टद्वारे तुम्हाला पाठवलेली आहे, तीसुद्धा लिंक बघा. जे कोणी जॉईन झाले नाही ते सुद्धा पटकन आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि लवकर ज्या काही स्टोरीच्या अपडेट असतात त्या मी तिथे तुम्हाला देत असते, त्यामुळे पटकन ग्रुपमध्ये जॉईन व्हा.
Bye, take care, good night, sweet dreams. उद्या पण सकाळी बारापर्यंत पार्ट अपलोड होईल हे मात्र लक्षात ठेवा.